आपण रोज रात्री झोपताना आहे ना खूप जोशमध्ये प्लॅनिंग करतो की उद्या सकाळी पहाटे लवकर लवकर उठायचं आणि आवरायचं, रनिंग शूज घालायचं आणि बाहेर एक तास तरी वॉक करून यायचं, चालत यायचं. तिथे आपलं स्वप्न थांबत नाही. मग आपण काय विचार करतो की असं मी सलग करणार, एक आठवडा केला की माझं एक किलो वजन कमी होणार, दोन आठवडे केले की तर दोन व किलो वजन कमी होणार, महिनाभरात पाच सहा किलो वजन असंच कमी होणार. हे सगळं आपण व्हिज्युअलाइज करतो व्हिज्युअलाइज करतो आणि आपल्याला आहे ना तो एक फील गुड फॅक्टर आपल्या ब्रेनमध्ये रजिस्टर होऊन जातो. पण पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा खरंच उठायची वेळ येते तेव्हा मात्र आपण अलार्म जो लावलेला असतो तो स्नूज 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 करतो आणि उठणं होतच नाही. याचं कारण कारण आपण आदल्या दिवशी रात्री सगळं व्हिज्युअलाइज केलेलं असतं आणि आपल्या त्या व्हिज्युअलायझेशनमध्ये आपण सगळं ते जे टार्गेट सेट केलेत, गोल सेट केलेत ते सगळे अचीव केलेले असतात. आता हे टाळण्यासाठी काय उत्तम पर्याय आहे तुम्हाला सांगते. झोपताना आहे ना तुम्ही फार व्हिज्युअलाइज नका करू. एकच गोष्ट, छोटी स्टेप किंवा बेबी स्टेपपासून सुरू करा की मी उठणार, लवकरही उठायचं नका टार्गेट सेट करू, फक्त उठणार, पाच मिनिटं बाहेर जाऊन मी एक वॉक करून येणार. असं सलग एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस केलं ना, पाच मिनिटाचे दहा मिनिट, दहा मिनिटाचे पंधरा मिनिट, पंधरा मिनिटाचे तीस मिनिटं आणि त्याचा एक तास कधी होईल लक्षातही येणार नाही. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुमचंही असं होतं का की गोल सेट करता आणि ते फक्त डोक्यातच राहतात आणि कधी ॲक्च्युअलमध्ये आपण ते फॉलो करतच नाही? होतं, पण त्यासाठी बेबी स्टेप्स किंवा छोट्या स्टेप्स फार महत्त्वाच्या आहेत. चला तर अशा स्टेप्स घेऊन आपण स्टेप बाय स्टेप बटाटा वेफर्स किंवा बटाटा chips कसे करायचे ते बघणार आहोत. हे करत असताना एक खूप मोठी चूक आपण करतो बटाटा तळताना, ती काय आहे ते बघूयात. पण सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचा बटाटा कुठला घ्यायचा ते बघूयात. तर हे आहे ना, हा आहे इंदोरी बटाटा. हा असा जाड सालीचा असतो, टणक असतो आणि जुना बटाटा याला म्हणतात. हा असा जरा हलका पांढरट, याची त्वचा बघा किंवा स्किन बघा, अशी एकदम पातळ आणि डेलिकेट आणि नाजूक असते आणि थोडी थोडी अशी उकलल्यासारखी पण वाटते. याला म्हणतात चिप्सोना आलू किंवा तळेगावचा बटाटा. तर बटाटा वेफर्स किंवा जेव्हा आपण chips तयार करतो तेव्हा या चिप्सोना आलूचा वापर करा. जेव्हा तुम्ही बटाटा विकत घ्यायला जाता तेव्हा तुमच्या लक्षात नसेल तर त्या भाजी विक्रेते आहेत ना त्यांना सरळ विचारा की बटाटा वेफर्स करण्यासाठी कुठला बटाटा वापरायचा ते तुम्हाला सगळ्यात आधी अर्थातच बटाटा स्वच्छ धुवून साल काढून घेऊ.
आता बटाटा जसं आपण वेफर्स पाडतो ना तसे वेफर्स पाडून घ्यायचे. पण वेफर्स पाडताना खाली सुती कापड घ्या किंवा मग पेपर नॅपकिन घेतला तरी चालेल. मी कापड वापरते. आणि त्याच्यावर खूप जाड वेफर्स नाही पाडायचे, हलके पातळ पाडायचे. हे बघा, हे बघा, असे पातळ की माझं बोट दिसतंय असे पातळसर पाडून घ्यायचे. आणि जितके तळायचेत ना आपल्याला तितकेच एका वेळेस पाडायचे, खूप पाडायचे नाही. एका वेळेस तुम्हाला माहिती असेल की कढईमध्ये किती बसू शकतात तितकेच पाडायचे. आता साधारण एक बॅचमध्ये इतके होतात. थोडासा आणखी एखाद दुसरं पाडते मी. परफेक्ट. आता काय करायचं, याला थोडासा ओलसरपणा आहे, हा याच रुमालाने व्यवस्थित टिपून घ्यायचा. ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे. असं केल्यामुळे वेफर्स पटकन एकतर तळले जातात, तळायला वेळ लागत नाही आणि दुसरी गोष्ट छान कुरकुरीत राहतात. त्यामुळे यातलं पाणी किंवा ओलावा टिपून घेणं अगदी गरजेचं आहे. चला आता तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि तेल तापलं की गॅस मंद आचेवर करायचा आणि मगच वेफर सोडा, मोठ्या आचेवर सोडू नका, नाहीतर काय होईल ना ते करपून जातील. त्यामुळे हे लगोलग वेफर्स खूप कडकडीत गरम तेल नाही बघा, असं तेलामध्ये सोडायचं. आणि तुम्हाला सांगते, पुढचे वेफर्स पाडायची अजिबात गडबड करू नका, कारण याला एक दोन तीन मिनिटाचा कालावधी आरामशीर जातो ही बॅच तळायला. त्यामुळे पुढचं पाडायची गरज नाहीये. ही बॅच तळत आली की मग पुढचे वेफर्स आपण पाडायला सुरुवात करूयात. पण आता बघा, हे तेलामध्ये टाकले ना की तेलाला बघा छान ताव आलाय आणि वेफर्सही छान तळले जात आहेत. पण हे मंद आचेवरच करायचे, मोठ्या आचेवर नाही करायचे. आता ही महत्त्वाची टीप आहे, हे वेफर्स आहेत ना एकसारखे तळले गेले पाहिजे, करपले नाही पाहिजे. कारण काय होतं, कुरकुरीत करण्यासाठी मग कधी कधी आपण ते थोडं पुढे जातो. जेव्हा असं वाटतं ना की हलकेसे कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली, ओलसरपणा त्यातला कमी झालाय, हे बघा हलकासा बाजू याच्या कडक व्हायला सुरुवात झाली आणि कुरकुरीतपणा याला ब-, सुरुवात झाली. आता गॅस बंद करायचा आणि हे बुडबुडे हलकेसे सेटल होईपर्यंत गॅस बंदच ठेवूयात. गॅसमध्ये एकदा दोनदा बंद करून तळत ठेवणं हे गरजेचं आहे, ज्यामुळे काय होतं ना त्याची जी उष्णता आहे तेलाची ती हलकी कमी होते, वेफर्स तळतही राहतात आणि त्याचा रंगही पटकन बदलत नाही आणि तो फायनल जो रंग येतो ना तो कमाल येतो. आता हे बघा, यातले बुडबुडे हलकेसे सेटल व्हायला सुरुवात झाली. आता गॅस पुन्हा सुरू करते आणि पुन्हा ही तळण्याची प्रक्रिया कंटिन्यू करायची. आता पूर्ण तीस सेकंद झालेत गॅस सुरू करून. आता हे बघा, हलकेसे फर्म व्हायला सुरुवात झाली. आता पुन्हा गॅस बंद करते आणि आता हे उलटवायचे आपल्याला, म्हणजे मग दोनही बाजूने छानसे तळले गेले पाहिजे. आता गॅस सुरू करते आणि आता गॅस बंद करायची गरज नाही. फक्त दोनदा मध्ये गॅस बंद करा, म्हणजे काय होईल ना, त्याला जो हवा तो वेफर्सचा रंग आहे ना तो अप्रतिम असा त्याला रंग येईल. पण आता हे होतंय, तो काही करपणार वगैरे नाही, आपण त्याची काळजी घेतली. तोवर आपण पुढचं वेफर्स पाडून घेऊयात. हे बघा, छान पडतात की नाही, आणि एकदम पातळ. या अशा प्रोसेसमुळे ना न तुम्हाला हे पाण्यात घालायचं गरज आहे, न धुवत बसायची गरज आहे. सटसट सटसट तयार होतं, तळेपर्यंत हेही तयार होतं आणि फार काही भांडी पण पडत नाही. आता यातलं पाणी किंवा ओलसरपणा टिपून घ्यायचा असं. आता पुढची आणि महत्त्वाची स्टेप, बरेच जण विचारतात मीठ कधी टाकायचं, मीठ कधी काढाय टाकायचं. मीठ तेलात टाकू नका. सगळ्यात सगळ्यात डेंजरस गोष्ट आहे तेलामध्ये मीठ टाकायचं आणि त्याच्यात ते तळायचं. मीठ टाका, मिठाचं पाणी टाका. मिठामुळे जेव्हा तुम्ही चिमूटभर जरी मीठ तेलामध्ये टाकताना त्याचं विघटन प्रक्रिया खूप खूप जलद सुरू होते आणि तेलाचा स्मोकिंग पॉईंट आहे तो झटकन ड्रॉप होतो आणि ते तेल खाण्याच्या लायकीचं राहत नाही. त्यामुळे मी कायम सांगते आणि याच्या आधीही मी कधी तेलामध्ये मिठाचा वापर केला नाही आहे, कारण खरंच खूप आयुष्य. त्यामुळे प्लीज तेल तेल म्हणजे याच्यामध्ये मिठाचं पाणी ते मीठ असं अजिबात टाकू नका. वेफर्स बा बाजूला काढा आणि मग चिमूटभर मीठ त्यामध्ये भुरभुरा. परफेक्ट आपल्याला पॅकेटमध्ये मिळतात ना बटाटा वेफर्स, अगदी तसा रंग आणि तसा टेक्स्चर आलाय. अजिबात लुळे पडले नाहीत वेफर्स, एकदम कुरकुरीत तर झालेत, तांबूस झाले नाहीत, लाल नाही. हे बघा, आणि एकदम पारदर्शक झालेत. बघा, तेल सगळं असं काढायचं आणि हे लगोलग ठेवूयात जाळीवर, म्हणजे तेल खाली झिरपेल, उष्णता असेल, गरम हवा वाफ असेल ती खालनं वरनं निघून जाईल आणि वेफर्स आपले लुळे पांगळे पडणार नाही. आता हे लगोलग गरम असताना यावर मीठ भुरभुरा झालं, that's it. आणि हे तळत हो तळून होत असताना शेवटी आपण हे जे आधी वेफर्स पाडले आणि त्यातलं पाणी टिपून घेतलं, हे आता कढईमध्ये सोडायचं. आहे की नाही सोपं? चला आता ही पुढची बॅच ही तळून झाली. कुडूम कुडूम होते बघा एकदम परफेक्ट. आणि रंग, टेक्स्चर, आकार, उकार सगळं सगळं तेल काढायचं निथळून आणि जाळीवर. आणि ही जी बॅच आपण फ्रेश काढली आहे त्यावर पुन्हा चिमूटभर मीठ.
आहे की नाही सोपं घरच्या घरी मस्त बटाटा वेफर्स करणं? बरं, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि काहीही करा, तळताना तेल त्यामध्ये मिठाचा वापर प्लीज करू नका, अजिबात आपल्या हेल्थसाठी चांगलं नाही ते. चला पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.